नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवर Stich by jayshree shinde. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत बत्तीस छातीच्या मापाचे स्लीव्ज कटिंग. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, हे आहे बत्तीस छातीचे ब्लाऊजचे स्लीव्ज. तर स्लीव्जची उंची आहे तीन इंच आणि दंडघेर आहे बारा इंच. तर आपण ही कशा पद्धतीने कट करायची ते मी तुम्हाला सांगते. तर काही महत्त्वाच्या टिप्स सहित आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर मैत्रिणींनो, उंची अधिक एक इंच घेणे, उंची अधिक एक इंच घेणे आणि छातीचा चौथा भाग आठ, आठमध्ये अर्धा इंच मिळवायचा, म्हणजे साडेआठची घडी करायची. याच्यामध्ये जास्त मिळवायची नाही, ही बाही एकदम परफेक्ट बसते. तर ह्या साईडने सुद्धा आपण चारवर एक मार्क करून घेणार आहोत आणि ही हे मार्क आता आपण लाईन जोडून घेऊ. तर अशा पद्धतीने जोडून घ्यायचे, इथे पण जोडून घ्यायचं. तर मैत्रिणींनो, आता आपण मोंढ्याची उंची टाकू. तर ही बाहीचं महत्त्वाची टिप्स म्हणजे बाही लहान असल्यामुळे बाहीचा मुंडा घेर फक्त हा दोनच इंचाचा द्यायचा. आपण मग स्लीव्हजला म्हणजे तीन इंच देतो, साडेतीन देतो, तर हिला द्यायचा नाही, हिला कमी द्यायचा. आणि इथं दीड इंचावर एक मार्क करायची. मुंडा आहे दोन इंच, इथं दीड इंचावर मार्क करायचं आणि इथे अडीच इंचावर मार्क करायचं आणि ही लाईन जोडून घ्यायची. या पद्धतीने जोडून घ्यायची. आणि मग इथे आता आपण ह्या बाहेरील आकाराला, हे बाहेरील मुंड्याचा आकार करतोय, तर इथं एकदम हलक्या हाताने बाहेरून आकार द्यायचा गोलाकार आणि इकडे आतून आकार द्यायचा गोलाकार, अशा पद्धतीने. तर आपण आता बाहीचं दंडघेर बघू. दंडघेर आहे सहा इंच आणि प्लस दीड म्हणजे साडेसात आपण आता मार्क करू आणि हे जोडून घेऊ. तर इथे आहे दीड इंचाची आणि ही आहे आपली फिटिंगची लाईन. तर आपण आता ही स्लीव्ह कटिंग करू आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला खोल भाग कसा काढायचा ते दाखवणार आहे.
तर अशा प्रकारे आपले स्लीवचा मागील भाग तयार झालेला आहे. तर महत्त्वाची दुसरी टीप म्हणजे खोल आकार देण्यासाठी आपण बाहीचा एक भाग सव्वा इंचावर आणायचा. हे बघा, मी तुम्हाला मोजून दाखवते, बरोबर सव्वा इंचावर आणलेला आहे. आणि मग आपण हा आकार इथे देऊन घेऊ. मैत्रिणींनो, तर आपली जेव्हा बाही छोटी असते ना तेव्हा काय करायचं, हा जो आपण खोल आकार देतो तो जास्त खोल द्यायचा नाही, नाहीतर आहे ना बाईजवळ असं ओढल्या ओढल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे जास्त आपण नॉर्मली एक इंचाचं अंतर ठेवतो ना, तर ते न ठेवता जरा कमी ठेवायचं, म्हणजे आपली बाई अशी ओढल्या ओढल्यासारखी होणार नाही. तर ह्या प्रकारे हे बघा आपले बत्तीस छातीच्या मापाचे स्लीवचे कटिंग झाले. इथं आपण एक नॉच मारून घेऊ, म्हणजे शोल्डर जोडताना हा नॉच बरोबर शोल्डरवर येईल आणि ही बाई थोडीसुद्धा कमी किंवा जास्त होत नाही. तर तुम्ही ह्या प्रकारे एकदा बाईचं कटिंग करून बघा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि ब्लाऊज चे पेपर कटिंगचे मी एंड स्क्रीनला लावले ते तुम्ही बघून घ्या. धन्यवाद.